सारेगम पधनी हे काय आहे? तर आपल्या जीवनाचा आधार आहे. सा म्हणजे साकार ब्रह्माचे रूप आहे. पहिले ब्रह्मा विष्णू महेश आले, त्यानंतर त्यांचे पुत्र रे वरून ऋषीमुनी, ऋषीमुनी गाऊ लागले म्हणून ग वरून गंधर्व, गाणारे आहेत तर ऐकणारे हवे नाही का, म्हणून म वरून महिपाल राजा इंद्र राजा आहे तर प्रजा हवी म्हणून प वरून प्रजा रूपाने प्रकट झाली. प्रजा आहे तर त्यांचा विविध जाती आणि पंथ असणार नाही का, मग त्यांचा एक धर्म असणार, म्हणजे ध वरून धर्म निर्माण झाला. धर्म म्हणजे धारायतिक धर्म, जो अख्ख्या विश्वाला धारण करतो असा तो, ज्याला स्वरातून आपण जर धारण केलं तर काय मिळेल आपल्याला? निवरून निराकार ब्रह्म, साकार पासून ते निराकार ब्रह्माचा प्रवास म्हणजे सारेगम पधनी नाही का. चला.